बघा, परभणीमध्ये एकूण जागा पासष्ट आहेत. भाजपला आठ, शिंदे सेनेला दोन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दहा, इतर चार, काँग्रेसला चौदा, ठाकरे सेनेला बावीस, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चार आणि वंचितला एक. बघा सर, परभणीमध्ये खासदार तर ठाकरे सेनेचाच आहे आणि आता बावीस जागा म्हणजे सर्वात मोठा पक्ष ठाकरे सेना राहील परभणी.
अगदी ठाकरे सेना या ठिकाणी सगळ्यात मोठा पक्ष आहे, तिथे काँग्रेसची मदत निश्चितपणे त्यांना मिळू शकते. शरद पवारांच्या पक्षाला चार जागा मिळत आहेत आणि वंचित एक आहे.
हम्म हम्म
अशा स्वरूपातलं जर समीकरण धरून चाललो, आपले नाशिकचे संपादक ज्या स्वरूपाचं चित्र मांडत होते तेच जवळजवळ चित्र इथे येताना पाहायला मिळते.
हम्म हम्म
आपण त्यांच्याकडून यातली स्पष्टता करून घेण्याचा प्रयत्न करूयात, त्यांच्याकडे जाऊयात.
हा
शालिग्राम सर, कशा कशा स्वरूपाचं चित्र पाहायला मिळत आहे आणि किती?
बघा, परभणी परभणीमध्ये आपण बघतो की ठाकरे सेनेचा प्रभाव दिसतो शाळीग्राम सर.
आमदार सुद्धा राहुल पाटील आमदार हे सुद्धा उबाठाचे आहेत आणि बंडू गायकवाड, संजय गायकवाड म्हणजे त्यांना बंडू गायकवाड म्हटलं जातं, त्यांनी खूप प्रतिष्ठा पणाला लावली आणि खूप कष्ट त्यांनी ग्राउंडवर केलेले आहे. वरपुडकरांकडे ही महापालिका याआधी होती, परंतु वरपुडकर आता भाजपमध्ये आले. तिथला जर ग्राउंडवरचा जर अंदाज घेतला तर राहुल पाटील आणि बंडू गायकवाड यांनी खूप कष्ट तिथे केलेले आहे. आणि तिथे आणखी एक महत्वाचा मुद्दा सांगावासा वाटतो की मुस्लिम पॉप्युलेशन तिथे मोठ्या प्रमाणात आहे आणि या दोन्ही पक्षांनी त्या कम्युनिटीवर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे त्याचा नक्की फायदा तिथे होईल. हे दोघं नेते तुल्यबळ तिथे आहेतच, त्यामुळं मला वाटत नाही की तिथे आघाडीची सत्ता येण्यापासून कोणी रोखू शकतं. शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस निश्चितपणे तिथे सत्तेवर येईल, हे अगदी स्पष्ट आहे.
अगदी ठाकरे सेना या ठिकाणी सत्तेत येईल अशा स्वरूपाचं चित्र आहे. अजून काही जागा ज्या आपण आत्ता अद्याप आपल्या प्रेक्षकांना आपण एक्झिट पोल सांगू शकलेले नाही ते सांगूयात. आणि नागपूर राहिली अत्यंत महत्त्वाची, विदर्भातली.
सर, नागपूर राहिलेली आहे. बघ बघा, उपर उपराजधानी आहे महाराष्ट्राची, भाजपचा बालेकिल्ला आहे. बघा, एकूण एकशे एक्कावन्न जागा आहेत तिथे. भाजप सर्वाधिक जागा मिळवेल एक्क्याण्णव, त्यानंतर शिंदे सेना पाच, अजित पवारांची राष्ट्रवादी तीन, इतर पाच, काँग्रेस चाळीस. बघा, काँग्रेसचाही मोठा प्रभाव, दोन नंबरचा पक्ष राहील तिथे. ठाकरे सेना तीन, शरद पवारांची राष्ट्रवादी केवळ तीन आणि मनसे एक.
अगदी एकट्याच्या बळावर या ठिकाणी भाजप सत्तेत येत आहे असं चित्र निर्माण होताना पाहायला मिळतंय. शिंदे सेनेचा साहजिक आहे तिथे पाठिंबा असेल, अजित पवारांचाही पाठिंबा या ठिकाणी त्यांना सहजतेनं मिळताना मिळेल पाहायला मिळेल. मात्र भाजपसाठी थोडीशी धोक्याची घंटा आहे. ज्या स्वरूपाचं यश इतर ठिकाणी मिळताना पाहायला मिळतंय त्यापेक्षा जास्त यश काँग्रेसला या ठिकाणी मिळताना पाहायला मिळतंय.
हम्म चाळीस जागा म्हणजे भरपूर झालं.
आणि जर विदर्भाचा बालेकिल्ला काँग्रेस राखण्यात यशस्वी ठरली तर आज ना उद्या ज्या वेळेला भाजप अडचणीत येईल त्यावेळेला काँग्रेस तिथे मुसंडी मारताना पाहायला मिळेल. त्यामुळे भाजपला नागपुरात काम करावं लागणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात, गडकरींच्या नागपुरात आणि संघाच्या नागपुरात.
एकेकाळी देवेंद्र फडणवीस नागपूरचे मेयर होते, अगदी तरुण वयातले, सगळ्यात तरुण वयातले.
हो ना, पण ठीक आहे, तरी यश मिळतंय, सत्ता भाजपचीच येते हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय. अमरावतीकडे वळूया.
विदर्भातली बघा महत्वाची नगरपालिका अमरावती देखील, तिथे काय बघा एकूण सत्याऐंशी जागांमध्ये भाजप बत्तीस, शिंदे सेना पाच, अजित पवारांची राष्ट्रवादी तेवीस, काँग्रेस पंधरा, ठाकरे सेना एक आणि इतर अकरा. इथे सर नवनीत राणा म्हणजे राणा दाम्पत्याचा देखील प्रभाव आहे आपण बघतोय आणि बच्चू कडूंची देखील प्रहार संघटना आहे, पण भाजप यश मिळवताना दिसतंय.
हे इतर जे आहेत ना ते नवनीत राणा, बच्चू कडू यांच्यामुळे अकराचे आहेत ते, त्या अकरा ते त्यांच्यामुळे संजय खोडके त्या ठिकाणी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतः आमदार आहेत सध्या, सुलभा खोडके आमदार आहेत, त्यांचे पती स्वतः आमदार आहेत आत्ता संजय खोडके.
स्वाभिमान पक्ष त्यांचा. हां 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 हो, राष्ट्रवादीचे. हां, सुलभा सुलभा खोडके.
त्यांची सत्ता होती, महापौर त्या ठिकाणी होता, नगराध्यक्ष होता या अगोदर, त्यामुळे त्यांच्या वाट्याला तेवीस जागा येत आहे. पण भाजप मोठी मुसंडी मारताना पाहायला मिळते आणि एक मोठं यश असेल भाजपसाठी अमरावतीमध्ये.
हम्म
माजी राष्ट्रपती या शहरातून येतात काँग्रेसच्या नेत्या असलेल्या, आणि इतकंच नाही प्रतिभा पाटलांसारखे नेते असतील, देशमुखांसारखे नेते असतील जे नंतर भाजपगृही जाऊन बसले, अशा परिस्थितीतही काँग्रेसची तिथे खूप चांगली ताकद होती, मात्र ती ताकद इथे कम अगदी तरी तिथे काँग्रेसची ताकद जी आहे ती कमकुवत होताना पाहायला मिळते.
यशोमती ठाकूर आक्रमक नेते होत्या तिथल्या.
भाजपला मोठं यश.
अगदी. आणि आता अमरावतीनंतर शेजारचा जिल्हा अकोला, जिथे मला वाटतं वंचितचे देखील मोठा प्रभाव आहे.
अगदी
बघा अकोल्यात काय चित्र, एकूण जागा ऐंशी आहेत, भाजप पन्नास, शिंदेसेना दोन, अजित पवारांची राष्ट्रवादी चार, वंचितला केवळ चार जागा, काँग्रेस बारा, ठाकरे सेना पाच, शरद पवारांची राष्ट्रवादी दोन आणि एम I एमला एक.
अगदी
म्हणजे अकोल्यात देखील सर भाजप मुसंडी मारणार.
अकोल्यात स्पष्टपणे पाहायला मिळतंय, कारण तिथे असलेलं जे नेतृत्व आहे त्याला बळ देण्याचं काम सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांनी केलंय आणि त्या माध्यमातून अकोल्यामध्ये यश मिळताना पाहायला मिळतंय. अकोल्यामध्ये शेगाव गजानन महाराजांचं मंदिर असेल, त्या ठिकाणी भाजपनं सातत्यानं मोठमोठे मेळावे, सभा पण घेतली, त्यामध्ये या ठिकाणी यश जे आहे ते स्पष्टपणे यायला येताना पाहायला मिळते.
सर आणि मुख्यमंत्र्यांनी सभा देखील घेतली होती अकोल्यात.
मात्र याही ठिकाणी जर आपण बघितलं तर विदर्भातल्या जर जागा बघितल्या तर काँग्रेसला अगदी काँग्रेस संपली असं चित्र विदर्भात दिसत नाही. काँग्रेसचा अजूनही वास्तव्य जे आहे, अस्तित्व जे आहे ते विदर्भामध्ये जागांच्या रूपानं पाहायला मिळतं.
अगदी बरोबर सर.